नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण monsoon स्पेशल रेसिपी बनवत आहोत. पावसाळा सुरू झाला आहे, मस्त कुरकुरीत आणि तळणीचे पदार्थ खाण्याची आणि त्यासोबत गरमागरम चहा पिण्याची इच्छाही प्रत्येकाला होते. अशीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत. अगदी झटपट आणि कुरकुरीत असे चिकन पकोडे आज आपण बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही बोनसहितसुद्धा चिकन घेऊ शकता. आता हे आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर इथं 5 ते 6 मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. बारीक कट करून चिकनमध्ये टाकायचं आहे, याने टेस्ट खूप छान येते. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा chicken masala, Kashmiri red chilli powder, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. 3 टेबलस्पून बेसन पीठ आणि 4 tablespoon cornflour, red food colour घ्यायचा आहे, काळी मिरी पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि पुदिन्याचे पाने हाताने तोडून टाकायचे आहेत, म्हणजे त्याने टेस्ट खूप छान येते. हाताने व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच जे मसाले असतात ते चिकनला व्यवस्थित कोट होईल. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा भजी जी असतात ती छान कुरकुरीत बनतात. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे आपल्याला चिकन पकोड्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि अर्ध्या ते 1 तासासाठी आपण याला मॅरिनेट करायला ठेवून देणार आहोत. चिकन हे व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे मिश्रण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तुम्ही फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साईडला मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पकोडे तळून घेऊयात. चिकन पकोड्यांसाठी तेल हे व्यवस्थित गरम लागतं. मीडियम फ्लेमला आधी 3 ते 4 मिनिट याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाय फ्लेम करायची आहे. 5 ते 7 मिनिट याला तळण्यासाठी लागतात. कॉर्नफ्लॉवरमुळे याला मस्त असा कुरकुरीतपणा येतो. तुम्ही बघू शकता इथं चिकनचे पकोडे किती मस्त तयार होत आहेत ते. आता इथं 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. पकोडे हे आपले व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेणार आहे.
बाहेर मस्त पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. पाऊस म्हटलं की भजी किंवा तळणीच्या पदार्थांची आठवण येणं साहजिक आहे. बाहेर पाऊस पडत असताना काहीतरी मस्त कुरकुरीत आणि टेस्टी खाण्याची इच्छा होते. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हे चिकन पकोडे एक छान ऑप्शन आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इथं आपले चिकन पकोडे रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 5 मिनिट यांना थंड होऊ द्यायचं आहे आणि आपण एक्स्ट्रा क्रिस्पीनेससाठी याला पुन्हा तळून घेणार आहोत. 15 ते 20 सेकंदासाठी याला आपण पुन्हा तळायचे आहेत, म्हणजेच छान याचं बाहेरचं जे कोटिंग असतं ते व्यवस्थित क्रिस्पी होतं. कढीपत्ता आपण तळून घेऊयात, त्याने टेस्ट खूप छान येते. लसूण तळून घ्यायचं आहे. पकोड्यांसोबत क्रिस्पी लसूण हा खूप टेस्टी लागतो. त्यानंतर मिरची तळून घ्यायची आहे, त्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. इथं आपली monsoon स्पेशल रेसिपी तयार झालेली आहे, crispy chicken pakoda. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण chicken pakoda बनवलेला आहे, खूप टेस्टी लागतो. त्यासोबत गरमागरम चहा, पावसाचं वातावरण तर झालेलंच आहे. वरनं थोडासा चाट मसाला आणि लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि सॉससोबत सर्व करायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.